मी आज कणकीचे फोडणीच्या वर्णातले शेंगोळे दाखवणार आहे. आता मी हे कणकीचे शेंगोळे बनवून घेते. याला छान हाताने लांब लांब करून घेते. हे आता असे मी हाताने करून घेते. आता मी हे अशा प्रकारचे शेंगोळे केलेले आहे आणि हे पुऱ्यासारखे पण हे करून आता हे वरण फोडणी देऊन मी फोडणी देऊन यामध्ये मी हे शेंगोळेचे वरण फोडणी द्यायसाठी हे वरण शिजवून घेतलेलं आहे. त्यासाठी टमाटर, कांदा चिरून घेतला, आलं लसूण पेस्ट, काळा मसाला, जिरं, आमचूर पावडर, हिंग, हळद, तिखट, मीठ आणि ह्या गोड लिंबाचा पाला पेटवली. आता हे मी हे कढई ठेवते. कढईत फोडणीला तेल टाकते. आता तेल गरम झालेलं आहे, त्यामध्ये मी जिरं टाकू. आता त्यामध्ये हिंग टाकते, कांदा घालते. कांदा छान गुलाबी होऊ देते. आता ही आलं लसूण पेस्ट घालते. यामध्ये तिखट घालते, हळद, मीठ. आता टमाटर टाकून घेते. टमाटर घालून आता हे छान टमाटर शिजू देते. पाणी टाकून हे टमाटर छान शिजू देते. आता हे टमाटर छान शिजलेले आहे. आमचूर टाकून घेते, आमचूर पावडर, वरण टाकते शिजवलेलं केलं. आता यामध्ये पाणी सोडून घेते. प्रमाण जेवढं सांडग्याला लागन सांगोड्याला तेवढं. आता हे वरण उकळलेलं आहे. आता मी यामध्ये हे टाकून घेते गरम याच्यात. आता मी थोडा यामध्ये मसाला घालून घेते. आणि जर माझी ही शेंगोड्याची रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब कराल.